शिर्डीतील सामाजिक कार्यात अग्रेसर राहत साईबाबांच्या सबका मालिक एक संदेशाचं पालन करणाऱ्या भारतरत्न डॉ APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संस्थापक महमूद सय्यद यांच्या संकल्पनेतून शिर्डी श्रीरामनवमी यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पायी पालख्या घेऊन येणाऱ्या साई भक्तांसाठी श्रीरामनगर येथे सार्वजनिक पाणपोईचं आज मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असल्यानं शिर्डीतील श्रीरामनगर भागात संस्थेच्या कार्यालयाजवळ ROचे पाणी, शुद्ध थंड पाणी साई भक्तांसाठी संस्थेच्या वतीनं उपलब्ध करून दिल्याबद्दल मान्यवरांनी डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं कौतुक करत स्तुत्य उपक्रमाबद्दल आभार मानले. यावेळी श्री रामनवमी उत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या हस्ते या सार्वजनिक पानपोईचं फीत कापून उद्घाटन यावेळी करण्यात आलंय.
भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सेवाभावी संस्थेने आज जो उपक्रम चालू केला पानपोईचा, तो खरंच आदर्शदायी उपक्रम आहे. या कणकोरी रोडनी साई भक्तांच्या पालखींचा जो वग आहे, त्या पालखीच्या उन्हामध्ये जे पायी लोक चालत येतात साई भक्त, त्यांना त्याची चांगली सोय त्यांनी केली आणि शिर्डीमध्ये सर्वभाव समभाव असा तो संदेश दिला का शिर्डीमध्ये सर्वजण सर्व जातीय धर्माचे लोक आनंदाने गोविंदांना नांदतात, याच्यातून हे सिद्ध होतंय. त्यांच्या संस्थेने आत्तापर्यंत अनेक उपक्रम केले. सामुदायिक विवाह असेल, मेडिकल कॅम्प असेल, बरेचसे त्यांनी उपक्रम जे केले ते सर्व उपक्रम खरंच प्रेरणादायी आहे. त्यांनी असाच उपक्रम नेहमी चालत ठेवा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. रामनवमी कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
साईबाबांनी श्रद्धा सबुरी हा संदेश दिलेला आहे. त्याबरोबर सबका मालिक एक हे बी खूप बाबांनी सगळ्यांच्या मनात रुजलेलं आहे. आपल्या त्याचाच आदर्श घेऊन आपले मुस्लिम बांधव यांनी ह्या चांगलं कार्य करून साई भक्तांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. मी प्रथमतः सर्व मुस्लिम बांधवांना त्यांचे जे रमजानचे उपास चालू आहे त्यांना रमजानच्या मी शुभेच्छा देतो. आणि आज त्यांच्याजवळ हा 20वा उपास आहे. अजून 10 उपासानंतर रमजान त्यांचे समाप्त होईल. आणि त्यांनी खूप चांगला प्रकल्प राबवून म्हणजे इथून उन्हाची पातळी फार वाढलेली आहे, तर इथल्या पायी चालत येणाऱ्या साई भक्ताला याचा नक्कीच लाभ होणार आहे. आणि साईबाबाचा त्यांनी जो संदेश दिलेला आहे सबका मालिक एक, तो त्यांनी पाळला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी.
या ठिकाणी आज आमचे मित्र महबूब सय्यद यांच्या मित्रमंडळाने आपल्या रामनवमी उत्सवासाठी येणाऱ्या साई भक्तांची पाण्याची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी स्वतः आपली पानपोई आपल्याकडे पानपोई सुरू केलेली आहे. आणि तरी त्यांनी जे पानपोई साई भक्तांसाठी उभी केलेली आहे, त्या निमित्ताने मी त्यांना धन्यवाद देतो व त्यांना शुभेच्छा देतो.
आज भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्था यांच्या वतीने पानपोईचं उद्घाटन करण्यात आलं. आज मुस्लिम समाजातील पवित्र रमजान, आज 20वा उपास आहे आमचा. या निमित्ताने आम्ही आज पानपोईचं उद्घाटन ठेवलं होतं आणि पानपोईचं उद्घाटन एवढ्या उन्हामध्ये ठेवलं आम्ही, म्हणजे आणि जे साई भक्त येणार आहे रामनवमी निमित्त, तर त्या साई भक्तांना त्यांची म्हणजे पाण्याची ताण आम्ही भागवू शकतो. आम्हाला आमचं भाग्य आहे का आमच्या घरासमोरून जी साईबाबांना जी पालखी जाती, त्या पालखीचं आम्ही पानपोईच्या माध्यमातून व ताक लस्सी यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना सेवा देत राहतो. आणि आत्ताच आमचे मित्र रामनवमी उत्सवचे 2025चे निर्वाचित अध्यक्ष दीपक भाऊ वारुळे यांच्या अध्यक्षपदावर त्यांचा नेमणूक करण्यात आली. आम्ही त्यांचा पण सत्कार केलेला आहे. त्यानिमित्तानं आज इथं गोपीनाथ बापू गोंदकर तसेच संदीप भाऊ सोनवणे हे पण उपस्थित दिले आम्हाला त्यांनी. आणि आम्ही साई भक्तांसाठी इथं पानपोई ठेवलेली आहे. आणि आता जसं रामनवमी निमित्त दीपक भाऊ वारुळे यांना एक संधी मिळाली, तसेच सर्व धर्मियांना ही संधी मिळणार आहे. आणि आम्ही पण मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर आहोत. रामनवमी उत्सव हे चांगल्या पद्धतीने व्हावा आणि आम्ही दीपक भाऊ वारुळे यांच्याबरोबर ठामपणे उभे आहेत.
आज भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सेवाभावी संस्थेच्या वतीने आज येथे पानपोईचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. खरं तर आम्ही दरवर्षी रामनवमीचं औचित्य साधून पानपोईचं उद्घाटन करतो गेल्या 10-15 वर्षापासून, परंतु उन्हाचा तडाखा पाहता आम्हाला वाटलं की आजच एवढं ऊन आहे. साई भक्त जे पालखीच्या माध्यमातून येथे येतात, शेकडो पालखी येथे येतात, शेकडो साईभक्त येथे येतात. तर आमचे प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेबांची शिकवण आहे की जो प्रवासी असतो, प्रवासीला जी मदत करण्याची शिकवण जी आमच्या प्रेषितांची आहे, त्यालाच अनुसरून आम्ही इथं पानपोई ठेवलेली आहे. कारण की हजारो शेकडो साईभक्त इथून येतात, ते प्रवासीच असतात. त्यांची मदत म्हणून आम्ही इथं पानपोई ठेवलेली आहे. सर्व साईभक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.